काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, जितेंद्रजी आव्हाड, रवींद्र चव्हाण हे प्रमुख नेते, अनिल देशमुखजी स्वतः होते, शिवसेनेतर्फे मी आणि विनायक राऊत, बाळासाहेब थोरात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यांची प्रदीर्घ चर्चा सकाळपासून झाली. आज निर्णय बरेचसे झालेले आहेत आणि अत्यंत सकारात्मक, पण एक महत्वाचा निर्णय आहे की महाविकास आघाडीचा आज विस्तार झालेला आहे. आज महाविकास आघाडी जी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी यांचीच आहे असं जे आपण म्हणतो तसं नाही आहे. आज आमच्या महाविकास आघाडीमध्ये C P I, C P I M, शेतकरी कामगार पक्ष, आप, जनता दल युनायटेड आणि मुख्य म्हणजे वंचित बहुजन आघाडी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली समाजवादी पार्टी, वंचित बहुजन आघाडी या सगळ्यांचा समावेश महाविकास आघाडीत आम्ही केलेला आहे, त्यांना समाविष्ट केलेला आहे.
ओके.
आणि या सगळ्या प्रमुख नेत्यांशी आणि त्यांच्या प्रतिनिधींशी शेका पक्ष मी बोललो ना, जयंतराव पाटील स्वतः होते, सगळ्यांशी आज व्यवस्थित सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि महाविकास आघाडी ही अधिक मजबूतीनं पुढे जाते आहे आणि नवीन नवीन मित्र आम्हाला या आघाडीमध्ये मिळालेले आहेत.
शेका पक्ष
वंचित बहुजन आघाडीचे आज जे नेते बैठकीत सहभागी झाले होते त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला योग्य वागणूक मिळाली नाही, आम्हाला अपमानास्पद पद्धतीने वागवलं, आम्हाला बैठकीच्या बाहेर बसवून ठेवण्यात आलं होतं बराच काळ.
मला माहित नाही त्याने का नाही, अजिबात नाही. मला असं वाटतं काहीतरी हा गैरसमज आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. वंचित आघाडीचे तीन प्रमुख नेते माननीय प्रकाश आंबेडकर यांनी या बैठकीसाठी पाठवले होते आणि ते आजच्या बैठकीमध्ये जेव्हा ते इथे आले हॉटेलमध्ये बैठकीच्या ठिकाणी, तेव्हापासून ते आमच्या बरोबरच चर्चेला बसले होते. त्यांनी आमच्या सगळ्यांबरोबर जेवण केलेलं आहे दुपारचं, म्हणजे व्यवस्थित बसले आपलं वाटल्यास आपण पाहू शकता आणि चांगल्या प्रकारे चर्चा झाली. त्यांना जे पत्र हवं होतं महाविकास आघाडी समाविष्ट करण्यासंदर्भात तेही आम्ही आज त्यांना दिलेलं आहे आणि दोन तारखेच्या बैठकीला स्वतः माननीय बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहणार आहे.
ती कुठे होणार बैठक?
सर, हिंदी में
जानना चाहेंगे आज जो
राऊत साहेब, राऊत साहेब, वंचित राऊत साहेब, वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीमध्ये म्हणजे तीन पक्षांमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला,
अरे बूम खाली करा.
तयार नाहीये. तीन पक्ष इथे उपस्थित आहेत, तीन पक्ष इथे, तीन पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित आहेत आणि तुम्ही पाहताय की गेल्या अडीच तीन वर्षापासून महाविकास आघाडीमध्ये अशा कोणत्याही प्रकारचे तीव्र सोडून द्या किरकोळ मतभेद सुद्धा नाही.
कुठचा तिन्ही त्यांच्या नेत्यांचं जे बैठकीत सहभागी झाले. नाही, नाही, पण
फॉर्म्युला तयार नाही म्हटलंय, फॉर्म्युला तयार नाहीये.
बारा बारा बाराचा फॉर्म्युला दिला.
आज महाविकास आघाडी की एक बैठक हुई. संपत.